नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. आज अजून एक अशाच अमेरिकेतून आलेल्या हर्षद जोशी म्हणूयात आपण त्याला, त्याची फाईल आणि त्याची केस हिस्ट्री मी तुमच्यासमोर मांडणार आहे. हर्षद जोशी हा अमेरिकेत सिलिकॉन व्हॅलीमध्ये काम करणारा एक इंजिनियर. खूप लहान वयात त्याची भराभरा प्रमोशन झाली आणि तो म्हणाला की मॅडम, तिकडे प्रमोशन झाल्याबरोबर माझं इकडेही प्रमोशन झालं आहे, माझं पोट अगदी ट आकार झाला आहे त्याचा, तुम्ही काहीतरी करा. आणि मला असं लक्षात आलं की त्याची आई, मावशी या सगळ्यांनी इन्सिस्ट केल्यामुळे हा मुलगा केवळ वेट लॉससाठी अमेरिकेहून तो पुण्यात आला. आता बोला, याचं कारण असं आहे की माझे रिझल्ट, मी जेव्हा तुम्हाला सांगते की मी रिझल्ट देईन, ह्याचा अर्थ टाळी एका हाताने कधीच वाजत नाही. टाळी आपण भिंतीवर वाजवत नाही ना, टाळीला दुसरा हात लागतो. म्हणजे काय, मी कितीही तुम्हाला सांगितलं, मी कितीही काउन्सिलिंग केलं, तुमच्याकडनं वर्कआउट करून घेतला, तरीसुद्धा घरी जाऊन तुम्ही डाएटच्या वेळा आणि रात्रीची झोप ही जर सांभाळली नाही तर result will become big zero. आणि यांनी येतानाच मला सांगितलं की मॅडम, मला बेडेकरांची उसळ खायची आहे, मला वैशालीत जायचं आहे, मला कुलकर्णी काकूंच्या पोळ्या खायच्या आहेत. हे अरे म्हणलं किती लिस्ट बेटे, मी कसं काय करणार आहे, मी एवढे तुला पदार्थ खायला घालून मी तुझा weight loss नाही करू शकत. म्हणलं काळजी करू नका, मी पहिले 2-3 दिवस भरपूर खादडणार आहे आणि मग मी तुमच्याकडे जॉईन होणार आहे. I said okay. आणि मग त्याच्यानंतर 2-3 दिवस आल्यानंतर खाणं पिणं झालं आणि मग हा माझ्याकडे जॉईन झाला. फक्त एकच असं होतं की त्याच्यासमोर त्याचं टार्गेट हे फिक्स्ड होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, अमेरिकेत त्यांनी स्वतःचा weight loss करण्यासाठी अतिप्रचंड प्रमाणात पैसे, वेळ, मानसिक त्रास हे सगळं सहन केलेलं होतं आणि त्याला रिझल्ट मिळाले नाहीत. आणि म्हणून हा शेवटचा प्रयत्न म्हणून तो माझ्याकडे आला. त्यामुळे माझ्यावरही जबाबदारी वाढलेली होती. फक्त मी त्याला सांगितलं 8-12-4-8 हे शेड्यूल तुला पुढेही सांभाळायला पाहिजे, कारण आपलं वजन 98 किलो झालं हे त्याला इतकं फ्रस्ट्रेटिंग होतं. आणि त्यामुळे त्यांनी ते पेटून त्यांनी तो वर्कआउट आणि मी सांगेन ते डाएट सगळं व्यवस्थित केलं. फक्त एकच सांगते की 35 दिवसात 35 इंच आणि 9 किलो त्याचा weight loss झाला. त्याच्यानंतर हेच सगळं डाएट आणि वर्कआउट मी त्याला OC दिली, आउटडोअर कन्सल्टेशन, तेच त्यांनी सगळे वर्कआउट तिकडे केले आणि त्याच्यानंतर त्याचा अजून 7 किलो weight loss झाला. थोडक्यात 16 किलो वजन हे 67 दिवसात त्याचं कमी झालं. आणि पोटाचा सरकम्फरन्स त्याचा इतका छान कमी झाला की तो मला म्हणाला होता की मॅडम, मला तुम्ही जास्त वर्कआउट द्या, कारण तुम्ही सांगेल त्याप्रमाणे मी डाएट करतो, पण मला पोट कमी करून द्या, कारण मला सगळे झब्बे बिब्बे इथनं शॉपिंग करून घेऊन जायचे, तिकडे काही आपले झब्बे बिब्बे मिळत नाहीत, ट्रॅडिशनल ड्रेसेस मिळत नाहीत. आणि त्याप्रमाणे त्याचं वजन आणि मेजरमेंट खूप छान कमी झाले. एक लक्षात घ्या की हर्षद समोर त्याचं टार्गेट हे ठरलेलं होतं आणि आपण कशासाठी एवढे पैसे घालून आणि वेळ घालून इथे आलेलो हे त्याला माहिती होतं आणि त्यामुळे त्यांनी ते टार्गेट अचीव केलं.
आपल्याला जर असं असेल काय वृषाली इथंच आहे, आपण करू, पुन्हा वाढवू, पुन्हा खाऊ, त्याला काही अर्थ नाही हो. कारण आम्ही किती दिवस तुम्हाला क्रचेस देणार? माझं साधं सिम्पल लॉजिक आहे. मी माझे सगळे वर्कआउट हे घरी जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठेही करता येतील असे वर्कआउट आहे. घरात शिजवलेलं रोज खातो तेच खा आणि घरच्या घरी वर्कआउट करा. एकदा तुम्ही एक स्पेल माझ्याकडे करा आणि नंतर हे सगळे वर्कआउट घरी जाऊन करा आणि तुम्हाला रिझल्ट मिळतीलच मिळतील. So think fit, stay fit.